नेते आदरणीय पवार साहेब, कार्याध्यक्ष सुप्रियाताई, प्रांताध्यक्ष जयंतरावजी पाटील, सर्व उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, आपणा सर्वांनाच पवार साहेबांचं, सुप्रियाताईंचं या ठिकाणी मार्गदर्शन ऐकायचं आहे. पण आज आपल्या पक्षाचा सव्वीसावा वर्धापन दिन आपण साजरा करतोय. मी आपणा सर्वांना आजच्या शुभदिनी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आदरणीय पवार साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये जर काय मिळवलं असेल तर लोकसंग्रह आणि जनतेचं प्रेम मिळवलं. आणि हे प्रेम मिळवत असताना कधी सत्तेची पर्वा केली नाही, कधी पदाची पर्वा केली नाही, पण आपल्या आयुष्यामध्ये माणसं जोडण्याचं काम आणि माणसं जोडत असताना जो अडचणीत सापडलेला माणूस आहे त्याला मदत करणारं एकमेव नेतृत्व या Maharashtra मध्ये आणि देशात कोणाचं तर आदरणीय पवार साहेब आहेत. आणि मला असं वाटतं त्यांच्या नेतृत्वावर या पक्षाची धुरा आजपर्यंत आपण सर्वांनी चालवली. मला असं वाटतं की आता ह्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं जयंतरावजी, सुप्रियाताई आणि नवीन पिढी पण सगळी आपल्या बरोबर आहे. आता ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की पवार साहेबांनी फक्त मार्गदर्शन करावं आणि लढण्याचं काम जे आहे फील्डवरती ते तुम्ही आम्ही सर्वांनी करावं. ही खऱ्या अर्थानं आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपल्याला भूमिका घ्यावी लागेल, कारण पवार साहेबांचं नेतृत्व आपल्या पाठीमागं आहे. आणि म्हणून या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपल्याला संघटना बांधायची, येणाऱ्या भविष्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जेव्हा केव्हा होतील ते आपल्याला ताकदीने लढवायच्यात, नवीन चेहऱ्यांना आपल्याला संधी द्यायची आहे, नवीन तरुण वर्ग आपल्याला बरोबर घ्यायचा आहे आणि या राज्याचं सामाजिक समतोल, सर्व धर्म समभावाचा विचार हा पवार साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये जपलेला आहे आणि ते जपण्याचं काम तुम्हाला आम्हाला सर्वांना पुढच्या काळामध्ये करायचं आहे. ही एक या निमित्तानं मी भावना व्यक्त करतो. आज आम्हाला अभिमान आहे की आदरणीय सुप्रियाताई सुळे जे आमच्या खासदार आहेत आणि त्यांना संसदेमध्ये तर खूप त्यांना पुरस्कार मिळाले, पण ऑपरेशन सिंदूरचा जो प्रकार आपल्या या देशामध्ये झाल्यानंतर जे इंटरनॅशनल डेलिगेशन्स गेले, ज्याचं फीत आपण या ठिकाणी पाहिली, मला असं वाटतं आम्हाला अभिमान आहे की सात का आठ डेलिगेशन्स गेले, पण त्या आठही डेलिगेशनमध्ये सर्वात जास्त प्रभावी डेलिगेशन जर कोणाचं झालं असेल तर ते सुप्रियाताईंचं झालं, याचा आम्हा सर्वांना आनंद आहे. आणि म्हणून आज आपण संख्येनं किती आहोत, नंबर्स आपले किती आहेत, या विषयावर लोकशाहीमध्ये फार महत्व द्यायची गरज असते असं मला वाटत नाही. पण आपल्यामध्ये कर्तृत्व आहे, आपल्यामध्ये गुणवत्ता आहे, ही आदरणीय पवार साहेबांची ताकद आहे आणि त्या दृष्टीने आपण मित्रांनो पुढे वाटचाल करूया. विषय खूप आहेत बोलण्यासारखे, कारण ताईंना पण दिल्लीला जायचंय, पवार साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, चर्चा खूप होतात बाहेर, काय होणार, कसं होणार, ह्याचं काय चाललंय, त्याचं काय चाललंय, ह्या सगळ्या संभ्रमामधून आपण दूर व्हा. एकच दृष्टी डोळ्यासमोर ठेवा, आपल्याला आपल्याला लढायचंय, आपल्याला संघटित राहायचंय आणि आपल्याला येणाऱ्या भविष्य काळामध्ये विजय प्राप्त करायचा आहे. एवढी संकल्पना आपण आजच्या दिवशी घेऊ. धन्यवाद.